तर चला मंडळी, इथे बघू शकता आता आपला स्टफ रेडी आहे, म्हणजेच पापलेटमध्ये भरण्यासाठी. सो कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करा. हे बघा. तो सांगते कालवण सारखं झाले का मम्मी? आता बघ कसं झाले ते, कालवण झाले का कालवण झाले.
तो बघा.
त्याला मी स्टफ बरोबर मस्त पापलेटचा आणि स्टफ दोन्ही पण देतो एकत्र. कोलंबी स्टफ त्याचा फेवरेट आहे, त्याच्यासाठी बनवले खास. बघ कसं.
गरम आहे का रे? कशी आहे टेस्ट?
किती आउट ऑफ किती मार्क्स देते बघूया आता मला.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you heard. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर बघा, आज मी तुमच्याबरोबर पुन्हा एकदा रेसिपी शेअर करणार आहे. तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओमध्ये बघितलीच स्टफ पापलेट, जो आपण फर्स्ट टाइम ट्राय केला.
ओल्या खोबऱ्याचा.
ओल्या खोबऱ्याचा ट्राय केला फर्स्ट टाइम, तर मस्त छान झालेला. तर ओला आणि हंशूला खायचा होता स्टफ याचा, कोलंबी स्टफ ना.
कोलंबी.
तर कोलंबी स्टफ हंशूची इच्छा होती, तर आम्ही ओला मी आज सांगितले कोलंबी आणायला, तर म्हणून कोलंबी इकडे आणलेली आहे मस्त. हे बघा, कोलंबी साफ करून घेतलेली आहे स्वच्छ, धागे वगैरे बघा असे काढून घेतलेत मस्त, मी स्वच्छ एकदम क्लीन केलेत, जेणेकरून काहीच राहणार नाही याच्यात घाण. आणि इथे मस्त एक पापलेट आणलेला आहे बघा.
मस्त पापलेट चिरलं.
आणि असं चिरले बघा. हे बघा कसा मस्त स्टफ पापलेट आपल्याला करायचा आहे. काटा बघा कसा मस्त. इथे बघा स्टफ पापलेटसाठी काय आणलेलं आहे. मस्त पापलेट कटिंग छान केलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही दोन्ही साईडून. हे बघा अशी कटिंग केलेली आहे आपली मस्त. तर तुम्हाला मी आज दाखवणार आहे कोलंबी स्टफ. तर त्याच्यासाठी सर्व लागणारी सर्व साहित्य आहेत. सर्व पहिला मी इथे एक टोमॅटो घेतलेला आहे, मस्त मोठा टोमॅटो घेतलेला आहे, एक मोठावाला कांदा घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे ते एक, आणि हे नाही अद्रक आणि ही मिरची एक्स्ट्रा आहे, कारण की लागली तर आपण वापरूया. कोथिंबीर आहे इथे मस्त पाण्यामध्ये ठेवते मी, कारण जिथे माती वगैरे असते ते निघून जाते. आणि इकडे लिंबू आहेत आणि हे लागणारे बाकी पेस्ट करायची आपल्याला, सो ती करूया आपण चला. आणि आपले आगरी मसाले, तर तुम्ही आपली शॉर्ट्स व्हिडिओ तर बघितली, शॉर्ट्स रील माझी जी की मी आपण बनवला होता स्टफ पापलेट, तो पण ओल्या ओल्या नारळाचा. आणि आज अंशूला माझ्या ओल्या नारळाचा नाही आवडत, त्याला आवडते तो आपला कोलंबीचा स्टफ, कोलंबी स्टफ बघा. तर त्याच्यासाठी कोलंबी आणलेली आहे कोणी मस्त. मी कोलंबी नाही बोलणार, कोलंबीच बोलेन. तर त्याच्यासाठी मी आज ट्राय करेन फर्स्ट टाइम. पहिल्याच्या अगोदर केलेला ना आपण, तर अंशूला खायची इच्छा आहे, सो त्याच्यासाठी पापलेट तर आणले.
हो.
तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला आता आपण सुरुवात करूया. इथे बघा मी अर्धा लिंबू घेते, त्याच्यावर पिळून ह्या बघा मस्त लिंबू पिळून घेतलेला आहे आता आपण. चला आता आपण थोडी याच्यामध्ये हळद आणि थोडंसं मीठ पण टाकूया.
बस.
इथे बघितलंच तुम्ही, आपण टाकून घेतलं हळद, मीठ आणि लिंबू. आणि आता याच्यावर पण आपण सेम करायचं आहे, असाच लिंबूचा रसा लावून घ्यायचा आहे. तुमचं जर कोकम आगळ असेल तर तो पण वापरू शकता ना हो.
हो.
आपल्या जवळ नाही आता आपण जे आहे ते लिंबूनेच सुरुवात करतो. बघा याच्यावर पण आपल्याला हळद टाकून घ्यायची थोडी, हळदी चवीपुरतं थोडासा लाईटली मीठ. बघा आता आपल्याला मस्त छान आहे ना, त्याला मस्त हळद वगैरे चोलून आहे ना याला ठेवायचं आहे बाजूला, तोपर्यंत आपल्याला दुसरी तयारी करून घ्यायची आहे. आता पापलेटला पण असं सेम आपल्याला हळदी सर्वकडून चोलून घ्यायचं बघा मस्त. चला आता आपण याला लावून ठेवलेलं आहे थोडा वेळ. आता आपण हे सर्व बाजूला ठेवूया दोन्ही पण.
चला.
इकडे बघा आता ना 10 मिनिटं झालेले आहे त्याला, आपल्या हळद मीठ आणि मस्त लिंबूचा रस्सा लावून झालेला आहे बघा. आता त्याला ना कटिंग करून घ्यायचं आहे मस्त, कारण की आपल्याला स्टफ पापलेटमध्ये भरण्यासाठी करायचं आहे. तर आता कटिंग करते बघा कोलंबी मस्त मी. आणि मी हा बोर्ड चॉपर बोर्ड दुसरा घेतला, कारण की तो आता भाजी वगैरे ठेवलेत ना, हा नवीन आहे माझा, तर आता हा वाला वापरते मी.
मच्छीला ठेवला.
हा वाला मच्छीला ठेवला ना, बस एवढं बारीक मग एकदम नको ना.
बस, जास्त नको.
तर आपल्याला असे सगळे आहे ना कोलंबी कापून घ्यायचे बघा मस्त, अशी कापून घ्यायचे आपले सगळे. तर मी आता अशाच पद्धतीने सर्व कापून घेते मस्त पटकन आणि तुम्हाला भेटते लगेच. चला तर बघा तुम्ही विचार करत असणार की आपला एकच इथे पॉपलेट आहे व्हिडिओला आणि एवढी कोलंबी कशाला, कोलंबी कशाला. तर मी ते पण सांगते, माझ्या अंशूला आहे ना स्टफ, याच्यातले जे स्टफ असते ना कोलंबीचा स्टफ, तो खूप जास्त आवडते. हॉटेलमध्ये गेल्यानंतर तो किती खाते माहिती आहे ना, आम्हाला खाऊनच देत नाही.
हो.
तर याच्यात आहे ना मी कोलंबी जास्त सांगितली ओला, जेणेकरून तो भाकरीच्या नंतर तो राहिला स्टफ आहे ना तो खाईल, अंशू खाईल. म्हणजेच ही अशी कोलंबी राहीलच ना तर तो खाईल मग नंतरला, म्हणजे त्याच्यामध्ये जे बनवेन ना मी स्टफसाठी ती तो भाकरीबरोबर खाऊ पण शकतो.
भाकरीने.
अंशूला हा राहील ना, अंशूला ही आवडते. तर आता आपल्याला सगळं असेच करून घ्यायच्यात मस्त पटापट. चला जरा फास्ट करते आणि भेटते. चला हे बघा आता मस्त आपली कोलंबी कटिंग झालेली आहे, कोलंबी कटिंग हे बघा मस्त. आता आपल्या याचा ना स्टफ बनवून घ्यायचा आहे मस्त. तर त्याच्यासाठी सगळं साहित्य दाखवलं तुम्हाला काय काय, जास्त नाही लागणार, कांदा, टोमॅटो, मिरची आणि लसूण लागेल. सो आपण सुरुवात करूया. त्याच्या अगोदर अजून एक गोष्ट सांगते.
सांगा, बोला.
तुम्ही बोला.
आणि आपले सध्या रेसिपी
सध्या तुम्हाला रेसिपी रेसिपी दाखवते, तर रेसिपीवर नका जाऊ.
अजून एक्झाम चालू आहे म्हणून.
हा, आम्हाला जायला नाही भेटत म्हणून मी तुमच्यावर असंच टाइमपास रेसिपी शेअर करते. पण लवकरच आपले बाहेरचे ब्लॉग पण चालू होतील आता लवकरच, कारण की अंशी म्हणजे 5 पेपर बाकी आहेत अंशीचे, पण त्याच्यात गॅप आहे ना एवढा, म्हणजे सुट्टी आहे त्याला अभ्यासासाठी, तर त्याच्यासाठी अंतर एवढं झालेलं आहे एक महिन्याचा, नाहीतर मग 5 पेपर असे गेले असते.
लवकरच म्हणजे एक महिना आहे.
तर आपले लवकरच असे आपले डेली ब्लॉग म्हणजे कंटिन्युअली दिवसभराचे ब्लॉग, फिरायचे ब्लॉग आता चालू होतील, मेन मेन ब्लॉग.
चालू.
तर आता थोडे दिवस तुम्ही असे वाले ब्लॉग एन्जॉय करा.
आता गॅसवर कढई ठेवली.
कढई ठेवली बघा. चला आता मस्त थोडंसं तेल टाकून घेते बघा मी थोडासा. इथे बघा मी आता थोडंसं ना लसूण ठेचून घेते, थोडा अद्रक टाकले मी माझ्या अंदाजे, एक तुकडा टाकला अद्रक थोडासा, आणि लसूण घेतलं 7 ते 8 पाकले, आणि कोलबी जास्त आहे ना आपली.
हो.
तर चला तेल झालेलं आहे गरम मस्त. आता मस्त मी लसूण टाकून घेते पहिला, त्याच्यानंतर मस्त मिरची टाकते. आता आपलं लसूण टाकून झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये आहे ना थोडासा कांदा पण, जो आपण कांदा कटिंग केलेला आहे ना एक कांदा, तो पण ॲड करायचा आहे बघा लगेच. हे बघा आता मी याच्यामध्ये आपण जो कांदा कटिंग केलेला आहे तो पण टाकून घेते. आता बघा, आता आपल्याला कांदा, आता लगेच कांदा टाकलेला आहे, तो कांदा परतून घ्यायचा थोडा वेळ, आणि लगेच याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो पण टाकायचा आहे, आणि दोन्ही एकत्र शिजवून घ्यायचे छान मस्त. थोडासा हलकासा कांदा पहिला शिजवते आणि भेटते. थोडासा हलकासा जरा कांदा मी थोडा शिजवून घेतला. आता आपल्याला टोमॅटो पण टाकायचा, कारण की दोन्ही पण एकत्र शिजवून घ्यायचे आपल्याला मस्त छान. तर हे बघा आता मी टोमॅटो पण टाकते. आता आपल्याला दोन्ही पण मस्त एकत्र छान शिजवून घ्यायचे आहेत. आणि लगेच त्याच्यामध्ये आपल्याला कोलबी ॲड करायची, जे आपण आता कटिंग करून घेतलेलं आहे ना कोलबी, ते ॲड करायचं आहे. चला चांगला शिजून झालेलं आहे थोडंफार. आता आपल्याला ह्याच्यामध्ये आहे ना मस्त आपण कोलबी, हे बघा कोलबी ॲड करायचं आहे मस्त. स्टफ कोलंबी, स्टफ कोलंबी, याचा स्टफ बनवतो आपण.
टप
स्टफ
टपड.
Stuff stuff stuff. आता ह्याच्यामध्ये आपले आगरी मसाले टाकूया आपण. इथे बघा आता मी याच्यामध्ये आपला एक आगरी मसाला टाकते. आगरी मसाला 1 चमच, गरम मसाला 1 चमच, काश्मीरी थोडाच टाकते, स्टफ आहे ना. आपण याच्या अगोदर पहिला टाकला होता मीठ, पण थोडासा मी टाकते, अंदाजे टाका, थोडा कमीच टाका.
हां, चला आता मस्त मसाले आपण छान जरा मिक्स करून घेऊया. बघा, हे काय वाटते, खिमा वाटते मला.
बुर्जी.
बुर्जी वाटते.
भेजा भेजा.
ना, हे वाटते काय तो माकली.
माकुल माकुल.
माकुल वाटते बघा कसा. आता आपण याला ना जरा चांगला शिजवून घेऊया. झाकण ठेवू, मला वाटतं शिजवायला वाफेवर शिजवू, वाफेवरच करू याला मस्त, कारण की आता आपण ते कापून केलेलं आहे ना, कोलंबी कटिंग केलेलं आहे ना मस्त, ते लगेच होईल मला तरी वाटते.
वाफेवर ना?
चला, हे बघा, आता आपण याच्यावर झाकण ठेवूया मस्त आणि गॅस थोडी लो करूया. चला, आता बघूया आपण आपली स्टफ रेडी आहे की नाही. चला या.
चला.
हा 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 हे बघा, मस्त पाणी सुटले बघा. आता आपल्याला एकदम ना सुक्का करायचा आहे तो. आता मी झाकण काढून जरा 5 मिनटं असंच आता बरं चांगलं ठेवते ना खुल्ला. 5 मिनटं आपण बिना झाकणने असाच शिजवूया. आता मस्त सुक्का करू आणि थोडीशी गार्निश मस्त लगेच कोथिंबीर करू. मग आपला स्टफ इकडे रेडी आहे. हे बघा, आता मी गॅसवरून झाकण काढून थोडा 2 मिनटं असा मी मिक्स केला. बघा, सुका झालेला आहे मस्त. आता रेडी आहे आपला स्टफ.
वाटतंय ना बुर्जी.
हां, तर आता मस्त आपण गार्निशला टाकूया कोथिंबीर आणि गॅस बंद करून मस्त थंड होईपर्यंत वाट बघूया. हो.
ओके. कम्फर्ट.
तर चला मंडळी, इथे बघू शकता आता आपला स्टफ रेडी आहे, म्हणजेच पापलेटमध्ये भरण्यासाठी. सो कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करा. हे बघा, बघून तर छान वाटते. आता आपल्याला मस्त याच्यामध्ये भरायचं आहे पहिला आणि मग त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा वरती मस्त मसाले वगैरे लावून घ्यायचे आहेत. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. ते ह्याच्यातले आहे ना थोडीशी मी जेवढा आपण स्टफ जास्त बनवलेला आहे म्हणजे तो, तर मी थोडा जेवढा मला लागेल ना भरायला पापलेटमध्ये, सो मी तेवढा डिशमध्ये काढून घेते, जेणेकरून पटकन थंड होईल. असं आहे ना, जेवेल मस्त फ्रेश होतो तो, तर त्याच्यासाठी जेवणालाही त्याला आहे बघा स्टफ ना. तर आपल्याला एक आता पापलेटसाठी एवढा बस होईल बघा स्टफ.
ओके.
स्वतःची तयारी, हा थंड होईल तो पण आपण त्याला मसाले काढूया. चला.
ओके.
हे बघा मंडळी, आता आहे ना आपल्याला वरती पापलेटला लावण्यासाठी आहे ना थोडासा आपल्याला पेस्ट घ्यायची आहे. मी थोडी जास्त नाही घेत, बस.
बस जास्त.
आता याच्यामध्ये ना आपल्याला हळद मीठ टाकायचं नाही, कारण की आपण टाकलेलं आहे अगोदर. तर आपल्याला ना आगरी मसाला टाकायचा आहे. हा बघा, 1 चम्मच टाकते मी आगरी मसाला आणि काश्मीरी रेड टाकते, म्हणजे कलरसाठी, फक्त कलर. थोडासा गरम मसाला टाकते, थोडीशी धना पावडर पण टाकते बघा मी याच्यात. आता हा ना आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्या अगोदर मी स्टफ थंड झाले का बघते आणि स्टफ भरून घ्यायचा आहे पहिला आपल्याला याच्यामध्ये, आणि मग हे मिक्स करून त्याच्यावर लावायचं आहे. चला, आता आपण ना रवा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता मी तांदळाचं पीठ टाकलं, भाकरीचं तांदळाचं पीठ टाकते याच्यामध्ये. मस्त क्रिस्पी यायला, क्रिस्पी पण यायला जरा कडक होतात ना मस्त. त्यामध्ये पण आपण थोडासा मसाला टाकायचा आपले, आगरी मसाला कमीच टाकते. प्रत्येक गोष्टी मसाला पहिला पण अगोदर टाकलेला आहे ना. काश्मीरी टाकते जरा जास्त कलरला, थोडासा मीठ टाकते, थोडीशी चिमूटभर हळद टाकते. तर आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे बघा. चला, आता मिक्स करून भेटते.
चला आता आपण मस्त आपलं थंड झालेलं आहे, बघू शकता स्टफ. आता आपण पापलेट भरून घेऊया छान. चला, बघा आता आपल्याला मस्त सगळे मसाले बघा मस्त मुरलेले आहेत, मीठ वगैरे सर्व. आता आपण जे स्टफ घेतलेलं आहे, आपण स्टफ रेडी आहे हा वाला, तो भरायचा आहे मस्त छान. चला बघा.
मस्त याला जाडा करू.
त्याला आता मी खायला देते बघा किती.
खूप झाला.
आणि मी पण शिकते प्रत्येक गोष्ट, मला पण तेवढा नाही येत, ट्राय करायला मला आवडते, कारण की अंशूला आवडते हे सगळं. हे सगळं म्हणजे त्याला स्टफ पापलेट, कोलंबीचा स्टफ जास्त आवडतो, असं मला नाही आवडत ना हो. हे बघा, हे बघा. आता आपला स्टफ इथे भरून झालेला आहे मस्त बघा. म्हणजे मी एक जेवढी प्लेट घेतलेली हे बघा <laughs> तेवढी खाली झालेली आहे पूर्ण.
साफ.
आता आपल्याला याला वरती मस्त मसाला लावून घ्यायचे आहेत. चला मग असे जे आपण मसाले घेतले होते मी इथे आता ते मिक्स करते मस्त छान. थोडीशी पेस्ट वापरली, जास्त नाही, आज कमी वापरले. आता आपल्याला मस्त याला लावून घ्यायचं आहे बघा, पापलेट लावून घ्यायचं. बापरे, ह्याचं पोट वरती आला,
पापलेट मारला मारला मारलाय हो.
याचं पोटच वरती आलं बघा, किती मोठा झालं हा एवढा.
मारला जाम हो. काय खाले नाही.
आणि काय खाल्ले हे बघा, काय खाल्ले. आणि बघा असं आपल्याला लावून घ्यायचं आहे मस्त सगळा पापलेटला. मी दुसऱ्यांदा बनवते ना हो, पहिला बनवलेला ट्राय केलेला, आता हंशूला पाहिजेच होता म्हणून मग ओला बोलली त्यासाठी आणा, नाहीतर मग आम्ही कालवणलाच खातो हा वाला पापलेट. कालवणचा आमचा फेवरेट आहे हॉटेलमधला, कालवण हॉटेलचा. हंशूचा जास्त फेवरेट आहे माझ्या सोनूचा. बघा आपल्याला असं मस्त छान भरून घ्या.
अंशू कधी पण एनी टाइम तयार असतो कालवणला.
कालवणला तयार असतो तो, कालवणला, दुसऱ्या ठिकाण नाही, नाही बोलते.
दुसऱ्या ठिकाणी नाही, दुसरा कुठला हॉटेल सांगितलं नाही.
हा स्टफ पापलेट खायला स्पेशली तो कालवणलाच सांगतो, दुसरा कुठे नाही, कारण की स्टफ पापलेट कालवणला एक नंबर आहे. तर तसा तो सांगते मम्मी तसा बनता येईल का तुम्हाला, तर तसा तर मला येणार नाही, जायला लागेल त्यांच्या तो शिकायला. <laughs> हे बघा मस्त असं लावून घ्यायचं आपल्याला छान. आणि आता आपल्याला ठेवून द्यायचं आहे खाली. आणि आता आपल्याला मस्त तवा वगैरे तेल टाकून घेऊया मस्त. बघा
मारले मारले.
हा बघा स्टफ पापलेट. हे बघा आता आपण मस्त आपला रवा, तांदळाचं पीठ, भाकरीचं तांदळाचं पीठ आणि मग थोडंसं मसाला लावून घेतले आहेत मस्त. आता कोटिंगसाठी आपण लावून घ्यायचं सगळीकडून बघा मस्त पॅक करायचं याला असं छान दोन्ही बाजूने आपल्याला मस्त. आणि एकदम ओव्हर पण नाही लावायचा, कारण की जास्त कोटिंग पण चांगलं नसते ना हो, जास्त नाही आम्हाला आवडत. मी बरोबर नॉर्मल टाकते.
तेल खूप जास्त गरम झाले, तर आपल्याला गॅसचा फ्लेम आता बारीक करायचा आहे, तर हातावर उडेल माझी पापलेट. पण एक्स्ट्रा असेल ना तो काढून घ्यायचा थोडासा. तर मस्त आपल्याला आता पापलेट सोडायचं आहे आपल्या काय पॅनमध्ये स्लोली.
वा.
स्टफ पापलेट मस्त छान झालेलं आहे पकून. तर एका बाजूने मस्त झालेलं आहे छान. आता आपल्याला पलटी करायचं आहे. तर आता हा जरा पोटे झालेला आहे, पोट्या पापलेट. तर आता मला व्यवस्थित पलटी करायला लागेल, एकदम सावकाश. 1 2 and 3. O O O O O O yummy.
Yummy, yummy.
हो हो, हा तो जामच माजले बघा. दिसला वा, मस्त झाले बघा मंडळी, कसं शिजले बघा पापलेट. मस्त आपोआप असं ओपन होते बघा. आणि तुम्हाला इथे बाव दिसते त्याचा, हे बघा व्हाईट, मस्त एकदम फ्रेश आहे पापलेट, मस्त आपोआप ओपन झाला बघा. वा बघा हे बघा मंडळी, कसा वाटला तुम्हाला स्टफ पापलेट? हे बघा थोडासा जसा जो आपण हे भरलेला आहे ना स्टफ, थोडा बाहेर आला, पण पूर्ण असा बघायला गेलं तर एकदम परफेक्टली झालेला आहे, मस्त छान. सो आपल्या स्टफ पापलेटसाठी कमेंट तर झालीच पाहिजे मंडळी, नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला स्टफ पापलेट. हे बघा, तर तुम्हाला कसा वाटला? हे बघा थोडं स्टफ आहे ना बाहेर आला, बाकीचा काय नाही, पण एकदम परफेक्टली शिजलेला आहे बघा छान ना.
जबरदस्त होईल एकदम.
परफेक्टली झालेलं आहे आपलं, बघू शकताय तुम्ही. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी, म्हणजेच पापलेट स्टफ पापलेट, कोलंबी स्टफ पापलेट कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करा. काय बघा आता मी ना हंशूला टेस्ट सांगते कसं लागतं. तो सांगते कालवण सारखं झाले का मम्मी, आता बघ कसं झाले ते, कालवण झाले का कालवण झाले.
तो बघा.
त्याला मी स्टफ बरोबर मस्त पापलेटचा आणि स्टफ दोन्ही पण देतो एकत्र. कोलंबी स्टफ त्याचा फेवरेट आहे, त्याच्यासाठी बनवले खास. बघ कसं खातो,
गरम आहे का रे? कशी आहे टेस्ट?
किती आउट ऑफ किती मार्क्स देते बघूया आता मला.
मस्त आहे, पण कालवणचा वेगळा असते, त्यांचा वेगळा मसाला, सिक्रेट मसाला आहे.
कालवणचा वेगळं असते, कालवणचा, हा कालवणचा आपण नाही करू शकत, तरी पण मी ट्राय केला याच्यासाठी, याला कधीपासून पाहिजे होता.
चांगला आहे, मस्त आहे.
तर आता हंशू आम्ही एकत्र मिळून खातो मस्त आता, आणि <laughs> मिळून.
मिळून माझा जो
हा बघा जास्त दिसत नाही तुम्हाला हंशू, कारण की त्याची एक्झाम आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आता थोडासा घेतला कारण की त्याच्यासाठी बनवलं म्हणून त्याला घेतला आम्ही आता ब्लॉगमध्ये थोडंसं हंशूला. तर चला आता मस्त आम्ही तिघे पण एन्जॉय करतो पापलेट. आणि आता हा ब्लॉग इकडेच एंड करतो.
मस्त आहे.
तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग, म्हणजे स्टफ पॉपलेटचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय अँड गुड नाईट.